सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा.
गारपीट आणि अतिवृष्टी ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाटल्याचं समोर आले.
ते मला तसं असेल तर लेखी तक्रार कोणी दिली तर मी त्याच्यावर पूर्ण तपासण्याची संबंधित विभागाला विनंती करेन आणि तपासणी करेन.
ताई, एक शेवटचा प्रश्न.
शेवटचा प्रश्न, मला जजेस बरोबर उद्घाटन आहे कोर्टाचं.
मनोज जरांगेंनी काल पुन्हा मुंबईला जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्यांनी सरकारला साथ घातली की 6 जूनपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करा, नसता आम्ही 28 ऑगस्टला अंतरवालीतून मुंबईच्या दिशेने प्रस्थान करू आणि 29 ऑगस्टला मुंबई येथे आझाद मैदान किंवा मंत्रालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
सरकारने त्यांच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि मी जसं सांगते नेहमी वेळोवेळी चौकटीत कायद्याच्या राखून सन्मानपूर्वक त्यांना न्याय द्यावा.
चला, thank you ताई, thank you.